तर मित्रांनो, एवढी तिरफळं काढली आपण. अरे वा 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 वा, काटे होता. तुका सांगत होतोय काटे असतात ते का म्हणून.
पण तो घसरत इलो.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण चाललोय तिरफळं काढायला. आपल्यासोबत आई आहे आणि आरुश्री पण आहे. तर आपण चाललोय काजूच्या बागेत. तिकडे तिरफळाची झाडं आहेत बरीचशी. काठी घेतली आहे मोठी आणि तिरफळ जी आहेत ती माशाच्या कालवणात वगैरे वापरतात. बऱ्याच ठिकाणी त्याचा उपयोग होतो, मसाल्यात पण ती वापरतात. तर ती झाडावरती कशी असतात आणि ती काढल्यानंतर कशा प्रकारे त्याची प्रोसेस असते सगळे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. तर चला पटापट व्हिडिओला सुरुवात करूया. कोण गो?
हा? गौरेडे असलं तर बघा गडगडतं.
आई बोलता गवेरेडे असतली. तर इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. जंगल झालं आहे आणि आता सध्या संध्याकाळचा पाऊस येतो. काय बोलतात गे, सराय चालू असा, पावसाचा शेवट आहे. याच सीझनला तिरफळं तयार होतात. चला आतमध्ये जाऊया, मी जातोय पुढे.
कोयत्याने दे ना.
काठी दे.
शो शो करीत जा.
जंगल झाला जंगल.
जंगल लय वाढतं पावसाचं. किती बेंदलंस ना तरी जंगलच होता. हे बाजून नको, हडे वरच्या बाजूनच जाऊ काय हडसून.
हो, वरतूनच जाऊया, खालती जंगल असतं.
खालतून लय जंगल आहे. जांभळीकडसून जाऊच नको.
तर मंडळी जास्त लांब असा आपली तिरफळा आणि असा थोडं रस्तो साफ साफ करत जाऊ का. आणि ते तिरफळा असत की नाही माहिती नाही, मग आपली मेहनत वाया.
म्हणजे एवढी मेहनत करून पण फुकट.
हो
बघू आधी.
जाऊया.
बघू ना.
गावात सगळं गेलं मोठ केलं पट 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 पट.
सगळा नवीन.
नाही ह्याचा काय केलं
नाहीतर मी जाऊन येतोय पटाकन बघू.
अरे थांब की पळतो ती माझ्याकडे तो वाट बघ.
थांबा, आम्ही पण येतो. तर मंडळी हे पुढे गेलेले बघूक आणि माका बोलले तू काठी घेऊन ये, नाही तर उगाच ती काठी पेचत तकडे घेऊन येतलस. तर हे बोलले काय आला
मेहनत फुकट गेली रे एवढी बेन.
एवढ्या लांबपर्यंत बेनीत गेलो.
एक सुद्धा नाही तसं.
ह्या झाडा तिरफळचा दिसतं ना काटेवाला, अशी मोठी झाडं आहेत तिकडे दोन.
एका दोघी नाही धरले, दोन नाही धरले.
आणि मागच्या वर्षी आपण काढलेलं, मागच्या मागच्या ना, एक वर्ष आधी काढलेलं, तेव्हा भरपूर धरलेली.
गेल्या वर्षी नाही
तर यावर्षी माका वाटली की धरली असतील म्हणून मी घेऊन इलय फुल कॉन्फिडन्सने सगळ्यांका. आणि पूर्ण आतमध्ये पर्यंत साफ केलं, पूर्ण काटे वगैरे लागले, पण तिकडे जाऊन बघतो तर एक पण तिरफळ नाही त्याच्यावरती, एक पण.
बेरी. चल काय नाही, मेहनत फुकट, मेहनत फुकट गेली.
तर अशा प्रकारे आमचा पोपट झालाय.
मेन फुकट
पण बघूया गे कोणाची आहेत काय असं. भाईच्या पाटल्या दाराक तिरफळाचं झाड आहे, तर बघूया तिकडे जाऊन आपल्याला भेटली तर नक्कीच तुम्हाला दाखवतो. इकडची पूर्ण मेहनत फुकट गेलेली आहे, पूर्ण काठी कोयते बिते सगळं घेऊन आलेलो. चला. <laughs> बऱ्याच वेळा असं होतं की आपण फुल तयारीने जातो पण निराशा होते. फिशिंगच्या बाबतीत बऱ्याच वेळा आमचं झालंय, जेव्हा जेव्हा आम्ही जातो तेव्हा तेव्हा मासेच मिळत नाही, आणि जेव्हा असेच जातो तेव्हा भरपूर मासे मिळतात. तर आज आपल्यासोबत तिरफळांसोबत असं झालंय. बघूया आता पुढे जाऊन परत रिटर्न. पूर्ण जंगल आहे वरती, त्याच्यामुळे आरुश्री खाली थांबलेली. असं जंगल आहे आणि ते पूर्ण असं साफ करत गेलेलो वाट काढत, पण पूर्ण मेहनत फुकट गेली. चला आता बघूया पुढे. दरवर्षी धरत नाही काय गे? आंब्यांसारखे आहे काय? एक वर्ष धरतात एक वर्ष नाही. यावर्षी एक पण लागलं नाही आमच्या तिरफळणीवरती. आणि असं नाही की आधी जाऊन बघून येऊन नंतर व्हिडिओ बनवायचा, कारण वरती जंगल होतं फुल आणि साफ केल्याशिवाय तिथपर्यंत पोहोचूच शकलो नसतो. चला आता बघूया काय तर.
मेहनत फुकट गेली तीन माणसांची.
<laughs> तीन नाही माझी आणि तुझी.
तुझी झाली, आम्ही
एक माणूस बसलेला पाठीमागे.
बसला म्हणजे काय हो भाला उगाच आपलं वडत घेऊन मी तुझ्या वांगडा.
घेऊन इकडे
केलंच तर बराच केलं.
काय रे,
आधीच ते गचकट असून एवढं नुसतं ह्या करून म्हटलं मी मग तुम्ही बघून या.
काय गो, मी एकटो जातो मेहनत वांगडा वांगडा घेतो
आई माझ्यासोबत गेलेली तिकडे, गवेरेडे दिसले तर.
दोघीसाठी पळात तरी आरड तरी घालू तो तो करू. <laughs>
चला बाबा,
एकटो जातो आणि मी पुढे धावतो याच्या पाठोपाठ.
असा वाट.
तर आता आम्ही भाईच्या घराकडे पोचलो आणि आई बांधता गक्का. या झाडावरती थोडीशी दिसत आहेत, बघूया.
त्यांका पहिल्यांदाच सांगितलेलं आता हय येऊया, उगाच आपले पेनच
मी असं दाखा डोळ्यानं सांगितलं. तुका हिरवं करू तर थैली चार काढून हाडली.
माका वाटली आपली असतील,
असतील कशी, आम्ही आता जंगलात, आमका काही खाऊक नको, इकूक नको,
असे राहा.
बघूया.
व्हिडिओसाठी बघूया.
नाही तर उगाच आपले नुसते पाय तंगडे तकडे सांगा.
मेला अडचणीत
सगळी मेहनत केलंय मी आणि तुम्ही दमलास.
दमलाच म्हणजे असं
ही बघ, ही बघ, ही खाली वाकव
गजानो.
एक तरी, ही खाली वाकव काठी. ही बघ असं थोडीशी दी हातात,
अय मोबाईल पडतले जरा हायटेनुसार या करा.
तू पकड मग.
हा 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 चला.
हळू हा, काटे असतात वरती हात लावू नको. ही बघा, ही आहे तिरफळ.
वाव मस्त येईल वास हो.
मुगळे होता वरती, एकानं काटे असतात. हळू तोडू. अजून आहे एक या. ही बघा तिरफळ. कोळी आहेत काय? तयार झाली आहे ती. होय ग, तयार आहेत.
काय
वास तर येता.
वास मस्त येता.
जान्हवी हा पळता,
पोजी मारता, पोजी भारी मारता.
पोजी मारता. गो ये
गजानो
पळता. गो जान्हवी,
पळाला. घ्या जरा तशी.
घे घे, ही काठी बरोबर आहे.
हा ही बरोबर आता आपल्यापेक्षा ती नुसतं भालो लय.
आम्ही भालो घेऊन इलो. आता काढ बघूया.
नाकापेक्षा मोती जड कशी आली आता.
नागापेक्षा.
नाकापेक्षा मोती जड. माका ते एकच म्हण माहिती, अजून काय माहिती असतं माहिती नाही.
पळता बघ जान्हवी. तिरगट. अरे वा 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 वा, काटे होता. हळू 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 हळू. तुका सांगत होतय काटे असतात ते काय म्हणून.
पण तो घसरत इलो. काटो घुसलो.
किती काटे असतात बघ.
कुसको एक नंबरचा.
वा थांब, काटे लागते परत मारत काय ते का.
हट रे.
हे बघा, वा एवढी झाली ही. आपल्याक नेवची नाही.
काय गं जानू?
परत बघा काटो लागत स्वयंकन खाली येत. हो हा हो हा हो हा. थांब, माझ्या टाकल्यावर टाकशी. हा दुसरो घोस.
वास भारी येता आपण.
वास भारी आता. आणि या मच्छीच्या सारा घातल्यावर ना सार एक नंबर होता, एक नंबर म्हणजे भारी, अप्रतिम
येस. ओ अजून ना ह्यो एक काढ, सगळे नको काढूया.
अप्रतिम अप्रतिम.
ही बघा आपली नाही आहेत, सगळे नको काढूया, त्यांका जर होई असती नंतर तर ते काढतील. अजून एक मोठो गोस काढ. हा ह्यो बघूया.
यो
हा होय तर पूर्ण डेळो ना काढ, असं वर डायरेक्ट बघूया. हो डोक्यावर टाकशी हळूहळू.
बाजूला तुम्ही बाजूला
आता पिरकट तुटलो हा खाली, तुटलो.
एकच डेळ येईल. पहिलं आलं डेळ बघायला कसं येईल तो गोल गोल फिरता, गोल गोल फिरता काठी.
गोल फिरव, गोल फिरव. वा ती ह्या झाली आता. थांब, ह्यो मध्ये तुटलो होतो काढ.
यो
नाही ह्यो अडकान राहिलो ह्यो तुटान.
अच्छा ओके.
हळूहळू हळूहळू <laughs> त्या भाक मारता
गळ जानो
जान्हवी पळता.
बाजूराव
हा <laughs> माझे अरे या बघ काय केलं ना तुमचं.
गकायली ती गोल गोलच फिरत होती.
होय खंय पडली हे बघ तुमची गाकात वाढले ना. <laughs>
अशीच राहील त्या आतमध्ये.
अशीच काय बस झाली तिरफळा.
काय गो जानो
ही बघा एवढी काढली आपण आणि काका तुटली. <laughs>
कसं घालू आता? अशीच येऊ
बांधन दी त्यांची अशीच देव काय
बांधा बांधा ना हो, माका नाही येत.
आता कशी बांधतेल. थांबा हे का घेऊया व्हिडिओ.
काय म्हणतो जानू?
काय गो लपता लपता बघ.
पळता झालं काढून झालं काढून
आता कसा बांधतेल यावड निसारडी आहे बांधाय आता.
सोडा. सगळी काढायची काय?
तर मित्रांनो एवढी तिरफळं काढली आपण, पूर्ण तयार झाली नाही आहेत, नाहीतर त्यांना गावतील ती पण नाही, त्याच्यामुळे आपण थोडीशीच काढली ही बघा.
चालेल.
तर ही सुकवल्यावरती काळी होतात आणि त्याच्यानंतर आतमधली बी बाहेर निघतं आणि आतमधली बी वापरत नाही ना आपण,
बिया निघतात बाहेर.
नाही.
नाही, ते टाकून देत.
फक्त याची साल आपण वापरतो याच्यात कशात माशात वगैरे,
हा
माशाक ह्याच्यात मसाल्यात.
मसाल्यात माशात वगैरे. बघा तर एवढी मिळाली.
चल.
चला ही आता देऊया ज्यांची आहेत त्यांना.
माझी काठी
काठी घे.
बसा.
किती मेहनत केली पण सगळी वाया गेली.
घालू आमचो
ही काय काठी, ही काय
मी जाते आता घराक.
ही घरात
हे बघा.
इडली ठेव त्यांच्या तुळशीकडे. ऐ काठी लागली गेले.
<laughs> काटे आहेत काटे.
आई फक्त एका पकडा, डेळ्यांका पकडा, हे का नको पकडू.
ठेव काठी घे कशी
चला तर आजच्या व्हिडिओसाठी खूप मेहनत करावी लागली आणि तो पण मला हवा तसा झाला नाही. आपली असती ना, हां, आपली मिळाली असती ना, मजा आली असती.
पकड नाही भेटली ना. हा
होय, ती घेतं काय आपल्या?
ही आमच्या घराच्या
थोडीशी
ओके, आपण सगळी नाही काढली कारण सगळी तयार झाली नाही आहेत वाटतं. तयार झाली ना तर थोडीशी अशी लालसर होतात. कुठे दिसतात काय? हां, कलर थोडंसं लाल होतं ना, अजून दिसत नाही कुठे. तर तयार झाली नाही आहेत पूर्ण. तर ही आपण आता जी काढलेली आहेत ती तिरफळ आहेत आणि ती तयार झाल्यानंतर सुकवल्यानंतर अशी दिसतात ही बघा. तर आतमधली बी बाहेर निघते, ही बघा काळी काळी. आणि हे वरचं कवर,
ही आणि बी आपण काय वापरत नाही.
बी आपण वापरत नाही पण त्याचा उपयोग काहीतरी होत असेल. तर ही आपण तिरफळ वापरतो कालवणात वगैरे.
आता उद्या मासे आणू होय.
माशाचं सार. <laughs> माशाचं सार एक नंबर होतं.
आज केलंय त्याच्यात फक्त ना मासोचा फुटो फक्त, बाकी भारीच झाला असा.
काय सार ना?
आज सार केलंय तिरपळा घालून का
टोमॅटोचं सार केलं आम्ही आज.
हां,
आता फक्त तू मच्छी नाही, बाकी होत असं
बाकी मस्त झाला. तर अशा प्रकारे आपण तिरफळाचा व्हिडिओ बनवला. ही दोन तयार होतात गे, ही बघ लाल लाल दिसतं थोडीशी ना.
तेवढीच होती जाते. होय होय, तुम्ही ही झाली हिजून झाली का तसलीच जात ती.
जून होतं पडतात बघ.
ठेव काढून ठेवू जा, काढून ठेव जा.
चला तर ही आता ना उन्हामध्ये सुकवायची आहेत, 4-5 उन्हं. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण तिरफळ दाखवली. पहिल्या लोकेशनला गेलो तिकडे खूप मेहनत करावी लागली आणि काहीच नाही मिळालं. त्यात आपला 1 तास गेला आणि त्याच्यानंतर भाईच्या घराकडे गेलो आणि तिकडे थोडीशी आपण तिरफळ दाखवली. तर अशा प्रकारे हा तिरफळाचा व्हिडिओ आपला पूर्ण झाला आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.
To change your